अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. देशामध्ये इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष मोदी सरकारच्या धोरणांना विरोध करतात. मोदी सरकारची जी पॉलिटिकल फॅसिस्ट कारवाईला विरोध करत असताना दिल्लीमध्ये चक्क भाजपा सरकारला चटकन पराभव दिसत असल्यानं अरविंद केजरीवालांना खोट्या केसमध्ये गुंतवून त्यांना अटक केली. त्याचबरोबर देशातील सर्वात जुन्या पक्षाचं खातं गोठवलेत. केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग भाजप करतंय. आम्ही जनतेमध्ये जाऊन या गोष्टींचा विरोध दर्शवणार. ज्या मोदींना 400 पारचा आत्मविश्वास होता तो त्यांनी गमावला का? 400 पारचा आकडा हा दिशाभूल करणार आहे.
देशामध्ये इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष मोदी सरकारला विरोध करत आहेत, मोदी सरकारच्या योजनांना विरोध करत आहे आणि मोदी सरकारची जी एक अथॉरिटेरियन, डिक्टेटोरियल, फॅसिस्ट कारवाई आहे त्या गोष्टीला विरोध करत असताना दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला चक्क पराभव दिसत असल्यामुळे त्यांनी अरविंद केजरीवालांना खोट्या केसेसमध्ये गुंतवून त्यांना अटक केलेली आहे. त्याचबरोबर देशातल्या सर्वात जुन्या राजकीय पक्षाचे बँकेचे खाते गोठवले. निवडणूक पहिल्या टप्प्याची 19 एप्रिलला आहे आणि काल काँग्रेस पक्षाचे 11 बँक खाती गोठवण्यात आली. याचा अर्थ की विरोधकांनी प्रचार करू नये, विरोधकांनी उमेदवाराला मदत करू नये, विरोधकांनी जाहिराती करू नये, विरोधकांनी कुठल्या साधन सामग्रीचा वापर करू नये. एवढी भयभीत भारतीय जनता पार्टी या निवडणुकीच्या अनुषंगाने झालेली आहे. आम्ही जनतेमध्ये जाऊन या गोष्टीचा विरोध दर्शवणार, आम्ही लोकांमध्ये जाऊन ह्या गोष्टी सांगणार की केंद्रीय यंत्रणेचा दुरुपयोग, गैरवापर भारतीय जनता पार्टी करत आहे. लोकांना, राजकीय नेत्यांना, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना भयभीत करण्याचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने सुरू केलेला आहे आणि ह्या सर्व गोष्टी लोकशाहीला मारक आहेत. आम आदमी पार्टी असो, तृणमूल पार्टी असो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, काँग्रेस पार्टी असो, किंवा देशातल्या इतर कुठल्याही राजकीय पक्ष असतो, ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पार्टीला विरोध केला त्यांच्या नेत्यांवर गुन्हे दाखल करणे, त्यांच्या नेत्यांना चौकशीला बोलवणे, त्यांच्या नेत्यांना तुरुंगात डांबणे, अशा पद्धतीची कारवाई गेल्या अनेक 2-3 वर्षापासून भारतीय जनता पार्टी करत आहे. एकच गोष्ट स्पष्ट होते की ज्यांना 400 पारचा एवढा आत्मविश्वास होता तो आत्मविश्वास आता त्यांनी गमावला का? अशा खालच्या पातळीवरचं, कमरेच्या खालचं राजकारण करायला ज्यामध्ये प्रेरित होतात, याचाच अर्थ 400 पारचा जो त्यांचा आकडा आहे हा दिशाभूल करणारा आकडा आहे. त्यांच्या सर्वेमध्ये त्यांना माहिती आहे की 150 175च्या वर त्यांना जागा मिळणार नाहीत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.